महाराजांची कीर्ती बेफाम, भला भालांना फुटला घाम, झाला कोण घालील याला सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनी मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि म्हटला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. त्याचं नाव अफजल खान, त्याचं नाव अफजल खान, जीता जागता जणू सैतान. आणि बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या दुर्मित. त्याचं घोड दळ पायदळ, त्याचं घोड दळ पायदळ, फौज फाटल लई बक्कळ, अंगी दहा हत्तींचा बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटली त्याला चिरडी, खेचीत खानाची सेना निघाली, गाव लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, माया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इथं निजाम, तिथं मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच म्हणू लागला, So did you see the size of Afzal Khan's army? Yeah, the lines of mountains are there. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपण थोडा दिवस अज्ञातस्थळी निघून जा. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काय म्हणालात रायबा? महासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजाचा जीव लाख मोलाचा. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण असे धाडपणे पळून जाऊन ह्या मराठी मुलकाचा स्वाभिमान घालवता का म्हणे.
Rupees thirty received on PhonePe.
अशा ह्या वाघिणीचा यो छावा. महासाहेब, आपला पुत्र आणि या मराठी मुलगा स्वाभिमान लावूनच परत येईल. अशा ह्या वाघिणीचा यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला. ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. बेगमा त्याला नाही जाण शिवाजी महाराजांच्या करामतीची, शिवाजी महाराजांच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शेतीची, त्यासी नाही जाणीव शेतीची, काय करेल कल्पना युक्तीची. जी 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 जी.
राजवा काय म्हणतोय खान? खानाला तर खात्री पटली आपण घाबरलाय. मला असंच हवं होतं. उद्याच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडे निरोप धाडा. आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. भेटीसाठी छान उभारीला, हो भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा या शामियान्यात खान डौल तडुलेत आला, खान डौल तडुलेत आला. सय्यद बांडा त्याच्या संगतीला, सय्यद बांडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खान म्हणतो तर कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरा जिरा री जी जी जिरा जिरा री जी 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 जी. खानाला आलिंगन दिला आणि दावा केला. खान दाभिमान मानाला, खान दाभिमान मानाला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खान पडला इतक्या त्याच्या मारला. पोटामंदी बिचवाडी पळाला, पोटामंदी बिचवाडी पळाला. वाघिनाखांचा मारा केला, वाघिनाखांचा मारा केला. त्यानं केला खानाचा कोतळ गाहिर झाला रे जी जी आहिर झाला रे जी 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 जी.
काय काय ते? काय मोबाईल फोन, चला घरी.